अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री शिवलीलामृत अध्याय 10वा. श्री शिवलीलामृत 10व्या अध्यायामध्ये शारदा आख्यान वर्णिलेले आहे. श्री शिवलीलामृत 10व्या अध्यायाच्या पठण किंवा श्रवण केल्याने अपत्य प्राप्ती होते. ज्यांना कोणाला मूलबाळ होण्यासाठी अडथळे येत असतील, मग ते पितृदोषाचे कारण असो किंवा काही वैज्ञानिक सायंटिफिक अडथळे असो, अशा जोडप्यांनी या 10व्या अध्यायाचे पठण किंवा श्रवण केल्याने त्यांना अपत्यप्राप्ती होते. त्यासाठी विवाहित जोडप्यांनी या 10व्या अध्यायाचे आवर्जून पठण किंवा श्रवण नित्य करावे. त्यासाठी या अध्यायामध्ये उमा महेश्वर व्रताची महिमा वर्णन केलेली आहे. तसेच या अध्यायाच्या पठणामुळे जे कोणी भवरोगी असतील त्यांचे दुःख आजारपण जाऊन त्यांना आरोग्य लाभते. तसेच या अध्यायामध्ये जनकजननीचे म्हणजेच माता पित्यांचे आदर, त्यांची सेवा याबद्दल ही माहिती दिलेली आहे. लिहिले आहे, तप आचरला अपार, मातृपितृभजनी सादर, माता भवानी पिता शंकर हेची भावना तयाची. म्हणजेच माता ही भवानी आणि पिता हा शंकर ही भावना ठेवून आपण आपल्या जनकजननीचे सेवा, भजन, पूजन करायचे असते. तसेच जो कोणी आपल्या माता पित्यांचे सेवा करत नाहीत तर त्यांचे तपज्ञान, त्यांची विद्या, त्यांचे पूजन हे भगवान शिवचरणी स्वीकारले जात नाही. जे कोणी आपल्या आईवडिलांना, माता पितरांना उपाशी ठेवतात व बाहेर मात्र अन्नदान करतात, माता पितांना अपशब्द बोलतात, तशांचे व्रतपूजन व्यर्थ आहे, हे या अध्यायामध्ये वर्णन केलेले आहे. श्री शिवलीलामृत अध्याय 10वा शारदा आख्यान. श्री गणेशाय नमः. कामगज विदार पंचानना, क्रोध जलद विध्वंस प्रभंजना, मदत महारका चंडकिरणा, चंद्रशेखरा वृषभध्वजा, मत्सर दुर्धर विपिन दहना, दंभनग छेदका सहस्रनयना, अहंकार अंधकार सूरमर्दना, धर्मवर्धना भालनेत्रा, आनंद कैलास नगविहारा, निगमागमा वंद्या सुहास्य वक्त्रा, दक्ष मखदलना आनंद समुद्रा, ब्रह्मानंदा दयानिधे. नवम अध्यायाचे अंती उद्धरिला शबरसिंह के नृपती.
यावरी सूत शौनकादकांप्रती नैमिषारण्यी सांगत. आनर्त देशी वास्तव्य करीत एक द्विज नामे देवरथ. वेदाध्ययनी शास्त्रारथ पंडित आणि वंशज होय. त्याची कन्या चातुर्य खानी शारदा नामे कमलनयनी. जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तव ते झाली 12 वर्षी पित्याने लग्न करुनी संभ्रमेसी. पद्मनाभ द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम अधीत ब्राह्मण सभाग्य आणि वेदसंपन्न. जयाची विद्या पाहोन राजे होती तटस्थ. लग्न सोहळा जाहलियावरी काही दिवस होता श्वशूर घरी. सायंकाळी नदी तीरी संध्यावंदनासी तो गेला. परतोन येता अंधार पायास झोंबला दुर्धर विखार. तेथेच पडिले कलेवर नगरात हाक जाहली. माता पिता समवेत शारदा धावोनी आली तेथ. गतप्राण देखोनी प्राणनाथ शरीर घालीत धरणीवरी. म्हणे विद्याधनाचे सतेज आजी बुडाले माझे जहाज. वोस पडली सेज बोलो गुज कोणासी. माझे बुडाले भांडार सर्परूपे वरी पडला तस्कर. दग्ध झाली आभरणे समग्र म्हणून टाकी तोडूनिया. देखोनी शारदेची करुणा अश्रू आले जनाची नयना. म्हणती आहा पशुपते भाललोचना हे आता करील काय. मग त्या विप्राचे करुणी दहन माता पिता बंधू आप्तजन शारदेस संगे घेऊ. कित्येक दिवस जाहलियावरी घरची कार्यास केली बाहेरी. शारदा एकली मंदिरी तव एका पूर्ववर्तले. नैध्रुव नामे ऋषीश्वर वृद्ध तपस्वी गेले नेत्र. शिष्य हाती धरुनी पवित्र सदना आले शारदाच्या. शारदा आसन देऊनी सत्वर पूजन करुणी करी नमस्कार. नैध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार हो तुझ पुत्र वेदवक्ता. विप्रासन दिसे केवळ अंध अमोघ वदला आशीर्वाद. हासोनी शारदा करी खेद शोक करी दुःख भरे. म्हणे हे अघटित केवी पूर्ण सांगितले पूर्व वर्तमान. नैध्रुव म्हणे माझे वचन असत्य नोहे कल्पांती. माझे जिव्हे बाहेर आले ते माघारी न सरे कदाकाळे. माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेची घडवीन. घरीची बाहेरुनी आली त्वरित माता पिता बंधू समस्त. समूळ कळवा वृत्तांत म्हणती विपरीत केवी घडे. ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र क्षणे रंकाचा करी सहस्त्र नेत्र. शापे न घालता क्षणमात्र कुळासहित संहारित. शापबळेची विशेष सर्प केला राजनहुष. यादव कुळ निशेष भस्म झाले ब्रह्मशापे. ब्राह्मणी क्षोभोनी निर्धारी शुक्राची संपत्ती घातली सागरी. ब्रह्मशापे मुरारी अंबऋषीचे जन्म घेत. विधी हरी हरचिती ब्रह्मशापाचे भय वाहती. विप्रशापे राव परीक्षिती भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम चौघे पुत्र केले भस्म. स्त्रिया असता पांडुराज सत्तम भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नवलगती 60 सहस्र सगर जळती. कुबेर पुत्र वृक्ष होती नारदशापे करोनिया.
कृष्णासहित यादव कुळ ब्रह्मशापे भस्म झाले सकळ. दंडका ऐसा नृपाळ क्षण मात्रे दग्ध केला. ब्रह्मशाप परमदृढ नृगराज केला सरळ. धराधर शत्रू बळ प्रचंड सहस्र भगे त्या अंती. क्षयरोगी केला अत्रिनंदन मेदिनी वसनाचे केले आचमन. शाप देऊनी सूर्यनंदन दासी पुत्र केला पै. पाषाणाचे करीती देव रंकाचेही करीती राव. मंत्राक्षता टाकीता नवपल्लव कोरड्या काष्ठा फुटले की. ब्राह्मण थोर त्रिजगती हे ब्रह्मांड मोडूनी पुन्हा घडती. यावरी नैध्रुव त्रिये प्रती बोलता झाला ते ऐका. म्हणे ऐके शारदे यथार्थ तू धरी उमा महेश व्रत. षडक्षर मंत्र विधियुक्त नित्य जप करावा. म्हणे व्रताचे फळ पूर्ण होय तववरी मी येथेची राहीन. मग त्याच्या अंगणात मठ करून राहता झाला नैध्रुव तो. म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी करावा जाण चैत्रमासी अथवा मार्गशीर्षेसी शुद्ध पक्षी करावा. पाहोनी सुमुहूर्त सोमवार अष्टमी चतुर्दशी परिकर. पूजावा उमा महेश्वर एक संवत्सर नेमेसी. गुरुवचन शारदा ऐकोन तैसेची करीन पडे न्यून. नैध्रुव गुरुपासून षडक्षर मंत्र घेतला. दिव्य शिवमंदिर करून वरी दिदले शुभ्र वितान. चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती. अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधुनी रंगमाळा आस्तरणे. षोडशवर्ण यंत्र करणे अष्टदळे तयामाजी. तयामाजी चतुर्दळ त्यावरी घालुनी तांदूळ. वरी घट स्थापोनी अढळ शोभा बहुत आणिजे. उमा महेशा प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णाच्या करोनी. मग एक निष्ठा धरुनी षोडशोपचारी पूजिजे. यथासांग ब्राह्मण संतर्पण सुवासिनी पूजिजे प्रीती करून. षडस चतुर्विध अन्न द्यावे भोजन तृप्तीवरी. पुराण श्रवण कीर्तन येणेची करावे जागरण. गुरुवचनी विश्वास पूर्ण धरुनी वर्तने सर्वदा. कुंदे दुवर्ण केवळ कर्पूर गौर फय पेन दवल. ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजतवर्ण निर्मळ जो. सूर्यकोटी समतेज विराजित शुभ्र आभरणी भूषित. जगदानंद कंद गुणातीत स्वरधुनी विराजित मस्तकी. शुभ्र जटा मुकुटमंडित सर्पमणियुक्त विराजित. किशोरचंद्र भाळी मिरवत भस्मचर्चित शुभ्र दिसे. उन्मिलित भाललोचन केयूरांगद शुभ्र वीर कंकण. मुंडमाळा शोभायमान दिसती लोचन सूर्येंदुवत. दिव्य गरुडा पाचुहुनी वरिष्ठ विराजमान दिसे नीलकंठ. दशभुज आयुधे सगट झळकती प्रळय चळपे ऐसी. खट्वांग त्रिशूळ कपाळ डमरू अंकुश पाश घंटा नागधरू. पिनाक पाशुपत कमल तेजाकारू शुभ्रवर्ण आयुधे. शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिक वर्ण गजाजीन.
मणिमय शुभ्र सिंहासन नाना रत्ने विराजित. कैलासगिरी शुभ्रवर्ण वरी मंडप शुभ्र सहस्रयोजन. स्तंभ विरहित सहस्रकिरण गगनी जेवी प्रकाशे पै. ऐरावताहुनी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर. मणिमय कुंडले सुंदर शेषतक्षक झळकती. ब्रह्मानंद सुखा मुरोन ओतिले शिवस्वरूप सगुण. आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी आणीत. बाला तन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर. चतुर्भुज पाशांकुशधर गदा पद्मयुक्त जे. सुरतरुस सुमनमाळयुक्त मल्लिका बकुळ कमळी विराजित. इभमुक्तावतंस डोलत शोभा अद्भुत कोण वर्णी. हिमध्या भुजंगवेणी जलजवदना आकर्ण नयनी. द्वादशादित्य शोभा जघनी कांचीवरी झळकतसे. मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत निस्सीम रूपलक्षणयुक्त. ओवाळुनी टाकाव्या समस्त जिच्या पादांगुष्ठावरुनी. कोटी मन्मथ शोभा साजिरी त्रिभुवन जननी त्रिपुरसुंदरी. ब्रह्मांड फोडोनी आवरी अंगीचा सुवास धावत. पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती. द्विजपंक्तीचा रंग पडता क्षिती खडे होती दिव्यमणी. या ब्रह्ममंडपात देख ऐसे स्वरूप नाही आणिक. शशिमित्र द्विमुख जिच्या जे जे शोभत विधी शक्रादी बाळे अज्ञान. स्नेह निजगर्भी करी पाळन समस्त त्रिभुवन लावण्य. ओतिले स्वरूप देवीचे. विशाळ ताटके प्रभाघन ओतिले शशिमित्र तेज गाळून. गंडस्थळी प्रभापूर्ण पडिले झळके अत्यंत. बिंबाधर अतिरिक्त नासिकेची वरी डोलत मुक्त प्रवाळची केवळ भासत. तेज अमित न वर्णवे. नेत्रांजन प्रभा पडली मुक्त शिरी तो गुंज ऐसे दिसे क्षणभरी. जगन्माता हास्य करी तो रंग दिसे शुभ्र मागुती. ओळोनी बैसल्या हंस पंक्ती तैसे द्विज हासता झळकती. मुक्त शुभ्र वर्ण मागुती हेमवतीचे झळकती. दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अधर प्रभेने आरक्त भासत. डाळिंब बीज पक्क शोधत क्षणेक तैसे दिसती. कंठीचे मुक्तहार संपूर्ण दिसती इंद्रनीळा समान. श्यामलांग प्रभा देदीप्यमान मुक्ता माझी बिंबली. कमंडलू तेजस्वी सुंदर तेवी विश्वजननीचे पयोदर. कुमार आणि इभवक्त्र जातील अमृत प्राशिती. प्रळय चपळा गाळुनी नित समग्र रंगविले वाटे देवीचे अंबर. मुक्ता लग कंचुकी प्रभाकर बाहुभूषणे झळकती. इंद्राणी किलवर्णी लीला वेशधारिणी भक्तानुग्रहकारिणी प्रणयरूपिणी आदिमाता. आदिपुरुषाची ज्ञानकळा घडी मोडी ब्रह्मांड मंडळा. जिचे स्वरूप पाहता डोळा ज्वाश्वनीला धनी न पुरे. कृत्तिका पुंज झळके गगनी तैसे जलज घोस डोलती करणी. अरुण संध्या रागा उने आणि कुंकुम रेखा आरक्तपणे. विश्वप्रलयी शिव सगुणपण टाकोनी होता तात्काळ निर्गुण. परी तिचे सौभाग्य गहन ताटक कुंकुम महिमा हा. दोन वेळा वरिले कर्पूर गौरा भवानीने लाविला कपाळी बिजवरा. तांबूल रेखांकित वदन चंद्रा अपार कवी वर्णती.
प्रयागी त्रिवेणी जैसी अंबेची वेणी शोभे तैसी. कृष्णवर्ण कुरळ निश्चयसी आदित्य नंदिनी होयते. शुभ्र हार गुंफिला दिव्य सुमनी तेची ब्रह्मांड वरुणी स्वर्धुनी. माझी आरक्त पुष्पे दिसती नयनी पद्मजनंदिनी गुप्तते. मुदराखडी मच्छ कच्छादी अलंकार हे प्रयागी तळपती जळचर. केशाग्री गुच्छ विशाळ थोर सागराकार शोभती. काय ब्रह्मांडे गुंफिली सकळ तेची डोलत मोहनमाळ. जीव शिव दोन्ही ते जाळ आवरोनी धरील दोन पक्षी. अक्षय सौभाग्य नवे खंडन म्हणून वज्रचुडे मंडित करजान. दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे. पायी नेपूर पैजन गर्जता शिव समाधी विसरून. पाहे मुखचंद्र सावधान नेत्र चकोरे करुनिया. भक्त जे का एकनिष्ठ पायी दोल्लारे जोडवी अनुवट. ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यात ब्रह्मानंदे. ऐसे एक संवत्सर पर्यंत आचरली उमा महेश्वर व्रत. नैध्रुव उद्यापन करवीत यथाविधी प्रमाणे. 1100 दाम्पत्य वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त. पूजोनी शारदा हर्षभरित तव रवी अस्त पावला. जप ध्यान कीर्तन करीत शारदा गुरुजवळी बैसत. अर्धयामिनी झाली अकस्मात भवानी तेथे प्रकटली. असंभाव्य तेज देखोनी नैध्रुवासी नेत्र आले तेच क्षणी. नैध्रुव शारदा लागती चरणी प्रेमभावे करुनिया. देवीचे करीती स्तवन उभे ठाकती कर जोडून. परितया दोघां वाचून आणिक कोणी न देखती. जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणव स्वयंभे. ब्रह्मानंद पददायिनी सर्वारंभे चिद्विलासिनी तू माये. धराधरेंद्र नंदिनी सौभाग्य सरिते हेरंब जननी. भक्त हृदयारविंद चिन्मया खानी वेदपुराणी वंद्य तू. तुझे कृपे निश्चिती गर्भांधासी नेत्र येती. मागे सांडून पवनगती पांगुळ धावती कृपे तुझ्या. मुके होती वाचाळ मूर्ख पंडित होती तत्काळ. रत्ने होती सिकता हरळ गारा होती चिंतामणी. भवभय हारके भवानी भक्तपालके मनोल्लासिनी. वेदमाते द्विज जनरंजनी वेधले ध्यानी ब्रह्मादिक. त्रिपुर सुंदरी त्रिभुवन जननी दोषत्रय हारके त्रितापशमनी. त्रिकाळ जे सादर तव ध्यानी त्रिदेह विरहित ते. शिवमानस सरोवर मराळिके जय जय विज्ञान पंचक कालिके. सकळ ऐश्वर्य कल्याणदायके सर्वव्यापके मृडानी. ऐसा ऐकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान. नैध्रुवे वृत्तांत मुळीहून शारदेचा सांगितला. मम मुखातून वचन आले ते अंबे पाहिजे सत्य केले. तुवा जरी मनी धरिले तरी काय एक न करसी. यावरी शिवजाया बोले वचना हे शारदा पूर्वी शुभानना. द्रविड देशी विप्रकन्या नामे भामिनी इयेचे. इच्या भ्रतारासी स्त्रिया दोघी जणी ही धाकुटी प्रिया मृदुभाषिनी. इने वर वश करोनी वडील कामिनी बिघडवली.
शेजारी एक जार होता तो ईस बहुत दिवस जपत असता. एकांत पाहुनी हिच्या हाता धरिता झाला दुर्बुद्धी. इने नेत्र करोनी आरक्त झिडकारिला तो जार पतित. मग तो होऊनी खेदयुक्त गृहासी गेला दुरात्मा. हिचे त्यास लागले ध्यान सुरत आलिंगन आठवून. हिच्या ध्यासे करून जो जार मृत्यू पावला. ईस विधवा हो म्हणून हिच्या सवतीने शापिले दारुण. मग तीही पावली मरण हिच्या दुःखे करुनिया. मग हेही काळे मृत्यू पावली तेची शारदा हे जन्मली पूर्वीच्या जारे इसी वारिली. ये जन्मी जाण निर्धारे. तोची पद्मनाभ ब्राह्मण गेला इसी दावा साधून. हिचा पूर्वजन्मीचा भ्रतार जाण द्रविड देशी आहे आता. 360 योजन येथोनी दूर आहे तो ब्राह्मण. स्त्रीहीन हिचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा. तो ईस स्वप्नामध्ये नित्य येऊन भोग देईल प्रीती करून. जागृतीहून विशेष जाण सुख होईल इयेते. ऐसे लोटता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेस. शारदानंदन नाम तयास लोकी विख्यात जाणपा. हिस नित्यभोगी होईल जो हरिख तैसाची विप्र पावेल सुख. स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयासी सांगोन अंबा पावली अंतर्धान. त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखती झाली तैसेची. तव ती झाली गरोदर जननिंदा करीती समग्र. धीर भावे सासू श्वशुर आप्त सोयरी सर्व आले. देवींचे करणे अघटित खदखदा जन हासत. म्हणती हे केवी घडे विपरीत अंबा ईस भेटली कधी. म्हणती एक कर्ण नासिक छेदून बाहेर घाला खरा रोहन करून. तो आकाशवाणी बोले गर्जून सत्यगर्भ शारदेचा. जन परम अमंगल म्हणती हे कापट्यवाणी सकळ. त्यात एक वृद्ध होता पुण्यशील वदता झाला ते ऐका. ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र अघटित घडवी निर्धार. स्तंभे वीण धरिले अंबर कुंभिनी तरे जळावरी. ग्रहगण भगने विधुमित्र यास आहे कोणाचा आधार. सर्व देही व्यापक परमेश्वर परिशोधिता ठाई न पडे. परस्परे पंचभूतांसी वैर ती एकरूपे चालती कौतुक थोर. जननी गर्भी जीव समग्र रक्षितो कैसा पाहा हो. काय एक न करी जगन्नाथ राजा पूर्वी उपकेत. त्याचे जळी पडले रेत ते जळ प्राशित वैश्या एक. तितुकेनी झाली ते गर्भिणी पुत्र प्रसवली उत्तम गुणी. विभांडकाचे रेत जळी पडोनी ते जळ हरिणी प्रवाशित. तोची झाला ऋषी शृंगी तेने ख्याती केली दशरथ यागी. सौराष्ट्र राजा स्पर्शता करे मृगी दिव्य पुत्र प्रसवली. सत्यवती मत्स्यगर्भ संभूत तो मत्स्य राजपुत्र होत. महिषासुर दैत्य महिषी गर्भी जन्मला. कित्येक ऋषी करुणावंत वचन मात्रे गर्भ राहत. रेवती रवण जन्मत रोहिणी पोटी कैसा पा.
सांबाचे पोटी मुसळ झाले ते कोणी कैसे घातले. कुंती पोटी पांडव जन्मले पाच देवांसमागमे. ऐसे बोलती वृद्धजन तरी निंदा करीती दुर्जन. मागुती देववाणी झाली पूर्ण ऐका वचन मूर्ख हो. शारदेसी कोणी असत्य म्हणती तरी जिव्हा चिरोनी किडे पडती. ऐसे ऐकता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक दुर्जन पुन्हा बोलत हे सर्वही कापट्य असत्य. तो जिव्हा चिरोनी अकस्मात किडे गळो लागले. हे देखोनी सर्वजन शारदेसी घालिती लोटांगण. म्हणती माते तू सत्यपूर्ण जानकी रेणुके सारखी. मग तीस पुत्र झाला सतेज लोक म्हणती शारदात्मज. वाढता जैसा द्विजराज शुद्ध द्वितीय पासुनी. उपनयन झाली अपूर्ण आठवे वर्षी वेदाध्ययन. चारी वेद षटशास्त्रे जाण मुखोद्गत पुराणे. नवग्रहात जैसा वासरमणी तेवी पंडितांत अग्रगणी. जैने अनुष्ठाने पिनाकपाणी प्रसन्न केला सर्वस्वे. यावरी शारदा पुत्र समवेत लक्षुनी शिवरात्री व्रत अद्भुत. गोकर्ण क्षेत्राप्रती जात यात्रा बहुत मिळाली. तो द्रविड देशीचा ब्राह्मण तोही आला यात्रे लागून. परस्परे पाहून कष्टी होती अंतरी. परस्परा कळली खून पूर्वी देवी बोलिली वचन. उमा महेश्वर व्रताचे पुण्य अर्ध देई पतीसी. पुत्र देई त्याचा त्यास तू त्यापासी राहे चार मास. समागमन करी निशेष शिवपदासी पावसी. मग शिवरात्री यात्रा करून भ्रतारसी केले नमन. म्हणे हा घ्या आपुला नंदन म्हणून करी दिधला. उमा महेश्वर व्रत त्याचे अर्धपुण्य देत. मग शारदा सवे जात द्रविड देशाप्रती तेव्हा. शारदा व्रतस्थ पूर्ण दुरून पतीचे घे दर्शन. विख्यात झाला शारदानंदन महापंडित पृथ्वीवरी. तप आचरला अपार मातृपितृ भजनी सादर. माता भवानी पिता शंकर हेची भावना तयाची. जो न करी जनक जननीचे भजन धिक त्याचे तपज्ञान. धिक विद्या धिक थोरपण धिक भाग्य तयाचे. घरी साठवी स्त्रियेचे गोत आणि मायबापा शिनवीत. अन्न नेदी बाहेर घालीत शब्द बाणे हृदय भेदी. तो जरी पढला षटशास्त्र परी अनामिकाहुनी अपवित्र. तयाचे न पहावे वक्त्र विटाळ कदा न व्हावा. यद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे सचेल स्नान. महादोषी तो कृतघ्न यमदारुण गांजित. यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी योगीश्वर. शरीर ठेवणी परत्र पावला तो शिवपदा. शारदाही चिंतून मदन दहन करी विधियुक्त सहगमन. पती समवेत कैलास भुवन पावनी सुखे राहिली. शिवलीलामृत सुरस पूर्ण किंवा हे दिव्य रसायन. भवरोगी सेविता जाण आरोग्य होऊनी शिव होती. जे मृत्यूने कवळीजे सहज त्यासी नावडे हा रसराज. ज्यांची सुकृते तेजपुंज तेची अधिकारी येथीचे. ब्रह्मानंदे श्रीधर श्रोतया विनवी जोडुनी कर. शिवलीलामृत निर्जर तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरसकथा पावन होय श्रोता वक्ता. मृडानी सहित शिवतत्वता पाठी राखी सर्वांथी.
शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, दशमाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु.